परिवारातील सदस्य मंडळी, त्यांचे मुलं असतील, मुली असतील, त्या सर्वांच्या वतीने हा कीर्तनाचा सोहळा त्यांनी संपन्न केलेला आहे. श्री सुदामराव करपे, श्री चंद्रकांत पाटील करपे, श्री अनिल करपे, समस्त करपे परिवार आणि आमचे आदरणीय श्री भादे गुरुजी आमच्या गणोरीचे, तसेच आदरणीय श्री राधाकृष्ण पाटील <clears throat> द्वारकुंडी यांच्या वतीने माझ्याकडे ही सेवा सुपूर्द केली आणि या कीर्तनासाठी मी हजर झालो. खरं म्हणजे बऱ्याच अडचणी आल्या, पण तरीसुद्धा आपण या सेवेसाठी आलेलो आहोत. आणि शहरात म्हटलं की सगळं जमवाजमी हे त्या गोष्टी अवघड असतात. ग्रामीण भागामध्ये तितकंसं अवघड जात नाही. ते सर्व टाळं तुम्हीच आणा, विना तुम्हीच आणा, पखवाज तुम्हीच आणा, आम्ही एवढे उक्त्या सुपाऱ्या घेत नसतो. खरं म्हणजे नुसतं कीर्तन करायला जायलाच वेळ नाही, इतकं सगळं करायचं म्हणजे कठीण जातं. <clears throat> पण तरीसुद्धा आमचे गणोरीकर मंडळी आहे, काही ऋणानुबंध आहेत आणि त्या माध्यमातून अधिकारानं ते सांगतात की महाराज तुम्हाला यावं लागेल, आणि म्हणून या ठिकाणी ही सेवा आहे. विठाला विठाला विठाला. मनुष्य जीवनामध्ये जसा जन्माचा सोहळा आहे मायबाप, तसं शास्त्र सांगतं मरणाचा सुद्धा सोहळा आहे. आता आपल्याला वाटत नाही मरण हा सोहळा वाटत नाही, कारण हसत हसत मरणारा कोण आहे? आणि एखाद्याच्या मरणानं जर लोक हसायला लागले तर ते सुद्धा काय आश्चर्य आहे. कबीर महाराज म्हणतात लोकांना ना हसू द्या, पण जाणाऱ्याने सहज मरण त्याला प्राप्त झालं पाहिजे. अनायासेन मरणम विना दैन्येन जीवनम. जीवनात दैन न होता जीवन जगावं आणि मरण सायासाशिवाय यावं, हेच आपलं पुण्य राहतं. पहा, ज्यावेळेला आपण जन्माला आलो तर जन्माल्या बरोबर ते मूल रडायला लागतं. सुरुवात आहे आपली, आपल्या जीवनाची सुरुवात रडण्या नाही बरं का. नाहीतर लहान लेकरू जन्माला आलं आणि ते जर हसायला लागलं तर मला वाटतं आपण सगळे गोंधळून जाऊ. ते जन्माल्याबरोबर हसत नाही, ते ते रडण्यानं सुरुवात करतं आणि ते रडायला लागलं का हे पेढे वाटे ती. तुम्ही पहा माणसाच्या जीवनाची क-, गत किती विचित्र आहे. म्हणजे ते रडत आणि हे पेढे वाटीते, तर सुरुवातच अशी त्याच्या दुःखानं आपण पेढे वाटीत असतो तर जीवनभर कसे माणसं भेटणार आहे आपल्याला. ही सुरुवात आहे महाराज. आणि शेवटी मरताना कसं मरण यावं, कबीर महाराज म्हणतात, कबीरा जब हम पैदा हुए हम रोए जग हसे, कुछ ऐसी करनी कर चलो हम हसे जग रोवे. असं काही करा मरताना कमीत कमी मायबाप आपण हसत हसत शरीर सोडावं, लोकांना रडावं, चांगला माणूस होता असं सांगितलं जातं ना. कोण स्वर्गात गेलं का नरकात गेलं हे काय कळणार आहे आपल्याला, पण आपण ठरवलेलंच आहे कोणी मरू द्या, माळकरी मरू द्या, पिनारा मरू द्या, पुढारी मरू द्या, त्याला स्वर्गवासीच आहे. तो आता गेला कुठं देव जाणे, पण तिथं आपण स्वर्गवासी, कैलासवासी, वैकुंठवासी असं लिहित असतो पहा. पण संतांना सांगितलंय पहा, त्याच्या मरण्यानं जर हजारो लाखो समाज व्याकुळ होत असेल तर असं समजावं हा स्वर्गातच गेला. त्याच्या मरणानं जर लोक म्हणत असतील बरा गेला, तर मग मात्र पुढची गती कशी असेल सांगता येत नाही. याच्या पुढची भूमिका अशी महाराज, संताचा संग तोची स्वर्गवास, नरक तो उदास अनरगळा. मेल्यानंतर स्वर्ग आहे का नाही सांगता येत नाही, पण जिवंतपणी संत संगतीत राहणं हा स्वर्ग आहे. जिवंतपणी आनंदात राहणं हा स्वर्ग आहे. जिवंतपणी आपलं परिवार एक परमार्थिक परिवार असणं हा स्वर्ग आहे. मुलाचा बापाचा संवाद असणं हे स्वर्गात असणं आहे. विठाला विठाला. आज असे घर आहेत महाराज, बंगले मोठाले पण बापाचं आणि पोरात जमत नाही, ते सोबत कधी जेवत नाही. ते बाप घरात आला का पोरगा बाहेर जातो, पोरगा घरात आला का बाप बाहेर जातो. ते दोघं जर एकत्र आले तर ऍक्सिडेंट होऊ शकतो, ते येत नाही एकत्र. असे परिवार आहे महाराज. काय मोठ्या घराला करता, त्या घरामध्ये शांती असली पाहिजे. नाही तर घरावर नाव असतं शांती सदन. कसलं शांती महाराज, आनंद भुवन. म्हणून लक्षात ठेवा, आपलं मनातली प्रसन्नता चेहरा सांगत असतो. विठ्ठल विठ्ठल. हा हा हा. ते पैशानं, धनानं, ज्ञानानं, सत्यानं त्यांना नाही, हे समाधान आले. कसं जमिनीतलं पाणी ना, तिथलं गवत, तिथं वाढणारं पीक हे सांगतात ज्ञानोबा ज्ञानेश्वरी सांगतात. भूमीचे मार्दव सांगे कोंभाची लवलव, नाना आचार गौरव सुकुलिनाचे. असं आहे. कुलवान माणसाचा आचार सांगतो की हा खानदानी आहे. खानदानी माणसाचा आचार सांगत असतो महाराज. त्याची नम्रता, त्याचं वागणं, त्याचं बोलणं, त्याचं चालणं, हे त्याचा आचार जो असतो त्याच्या खानदानीचा परिचय करून देत असतो. विठाला विठाला.
आज योग आहे महाराज, आपल्या जवळच श्री क्षेत्र देवगिरी आहे दौलताबाद. त्या देवगिरीवर राहणारे संत जनार्दन स्वामी महाराज यांची पुण्यतिथी आहे. एकनाथ महाराजांचे गुरु. आणि आपलं भाग्य आहे संभाजीनगरचं की एक भगवान शंकराचं शिवपीठ श्री क्षेत्र वेरूळ आपल्याला जवळ आहे, तसं पैठण आपल्याला जवळ आहे, देवगिरी आपल्याला जवळ आहे. आणि ते जितकं जवळ आहे तितकंच लांब आहे. पा कसं जवळच्या देवाला माणसं जातच नसतील. तुम्ही सांगा, तुम्ही कधी जाता घृष्णेश्वरला? श्रावणात भारत जगातून लोक येतात, आपल्याला जाणं होत नाही. पण आज पुण्यतिथी आहे आणि योगायोगाना हरिदिनी म्हणजे एकादशी आहे. आणि या एकादशीच्या दिवशी त्यांच्या तेरवीचा हा सोहळा आहे. त्याच्यामध्ये आमच्याकडे ही सेवा आली. सर्व आमचे गुणीजन मंडळी, हरिभक्तीपरायण संगीत विशारद दीपक महाराज, हरिभक्तीपरायण संगीत विशारद विष्णू महाराज, मृदंगाचार्य हरिभक्तीपरायण आमचे प्रमोद महाराज, साऊंड सिस्टमवाले सर्व उपस्थित सगळे श्रोते सज्जन माता भगिनी, विठाला विठाला. हा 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 ऐका, तुकाराम महाराजांनी अभंगात उपदेश केला महाराज. आणि उपदेश जो केला तो कोणाला केला हो? तो प्रत्येक मानवाला केला. आणि मनुष्यामध्ये बी असं आहे, आता इथं तुम्ही कीर्तनाला आले तर सगळेच थोडी ऐकू राहिले कीर्तन. काही बसले इथं पण ध्यान दुसरीकडे, काही बसले पण मोबाईलमध्ये डोकं आहे, काही बसले पण गायछाप खाणं चालू आहे. म्हणजे हे हे ऐकायला बसलेत पण लक्ष आहे का आपलं त्याच्यात, मन आहे का आपलं त्याच्यात? आणि क्षेत्र कोणतंही राहू द्या महाराज, त्याच्यात जर मन नसलं तर ते ऐकण्यात ते म्हणजे तो असतो तिथं पण नसतो तिथं. तुमच्या लक्षात येतं का? तीन मुद्दे: व्यग्र चित्तो, चिंताग्रस्तो, अविश्वासो. जो व्यस्त आहे माणूस त्याला काही सांगा कळत नसतं. आ कुठंतरी प्रवासाला निघाला, आईनं सांगितलं बाळा तू संभाजीनगरला चाललास, तिथं माझी बहीण राहते, तिला भेटून ये, माझा निरोप सांग, खुशाल खुशाल सांग. आणि याचं मोबाईलमध्ये चालू असतं खुटफुट, आई बोलत असते. बराच वेळ झाला, आई म्हणली मी काय सांगितलं लक्षात आलं का? तो म्हणला काय सांगितलं? तिनं सांगितलं नाही का? तुम्ही झोपले का? तिनं सांगितलं नाही का? मग त्याच्या लक्षात का नाही आलं? व्यस्त आहे तो. व्यस्त माणसाला समजत नसतं. व्यग्र चित्तो, चिंताग्रस्त, एखाद्याला भयंकर मोठी चिंता आहे, त्याला तुम्ही काही सांगा त्याच्या डोक्यात चिंता असते, त्याला समजत नसतं. अविश्वासो, विश्वासहीन माणसाला कळत नसतं. ज्याचा विश्वास नाही महाराज देव धर्म याच्यावर ज्याचा विश्वास नाही ते बसतं, पण ते म्हणतात चला त्याचे धंदे ना आपलं काम आहे.
गेलं पाहिजे, बसलं पाहिजे. म्हणजे तीन मुद्दे सांगितले तुम्हाला, व्यस्त, चिंताग्रस्त, अविश्वासी. त्याला सांगून समजत नाही. सांगितलं जगाला, पण जगातला जो जिज्ञासू वर्ग आहे त्यांना ग्रहण केलं, बाकीच्यांना सोडून दिलं. विठ्ठल विठ्ठल. हा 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 विठ्ठल. शिक्षक वर्गात शिकवतात सगळ्या विद्यार्थ्यांना सारखंच, काही बदल आहे का त्याच्यात? पण एक विद्यार्थी गुणवत्ता धारण करतो आणि दुसरा विद्यार्थी त्याला नावीला जाऊन पास करावं लागतं, आठवी पर्यंत पास. नावीला शासनाचा नियम आहे. म्हणून लक्षात ठेवा, शिक्षकाच्या शिकवण्यात फरक नाही, संताच्या सांगण्यात फरक नाही. मेघवृष्टीने करावा उपदेश. बरं तुम्ही म्हणताल आम्हाला सांगायची काय गरज आहे, तुम्ही तुमचं पहा ना. आता हे उगत्या सुपारी आहे बरं काय, कीर्तन सांगणं हे बोलवणं इथं काही विषय समजा, पण तुकोबराच्या काळात असा काही नियम नाही. तुकोबाराय संत हृदयानं समाजाला सांगायला लागले पहा की तुमचं कल्याण झालं पाहिजे, तुमचं हित झालं पाहिजे, मनुष्य शरीर मिळालं हे वाया जाता कामा नये. अरे या मनुष्य शरीरातलं आयुष्य पृथ्वी इतकं सुवर्ण दिलं तरी मिळत नाही. मरणाऱ्या माणसाला काय पहा, तुम्ही दवाखान्यात पेशंट नेलं, हार्ट अटॅक हार्ट अटॅकचं पेशंट दवाखान्यामध्ये घेऊन गेले आणि ते म्हणले आता काही टेन्शन नाही, आता आलो आपण. पण तिथं डॉक्टरला मिळणे आणि नेणाऱ्याला मिळणे, पेशंट केव्हा गेलो. त्याला आमच्या तुकाराम महाराजाचं प्रमाण आहे. तुकाराम महाराज म्हणले अरे डॉक्टरनं जर प्राण वाचला असता तर डॉक्टर मेला नसता. समजलं का नाही? वैद्य वाचविती जीवा तरी कोण ध्याती देवा, तरी कोण ध्याती देवा, तरी कोण ध्याती देवा.
वैद्य वाचविती जीवा तरी कोण ध्याती देवा, तरी कोण ध्याती देवा, तरी कोण ध्याती देवा.
वैद्य वाचविती जीवा तरी कोण ध्याती देवा, तरी कोण ध्याती देवा.
वैद्य वाचविती जीवा तरी कोण ध्याती देवा, तरी कोण ध्याती देवा.
वैद्य वाचविती जीवा तरी कोण ध्याती देवा. डॉक्टर जीव वाचवतो, मग डॉक्टर का मरतो? तरी कोण ध्याती देवा. मग देवाची भक्ती का करतेत लोक? मग लक्षात ठेवा महाराज, मरण हा या सृष्टीतला एक अटळ सिद्धांत आहे. किती मोठा असू द्या, राजा असू द्या, देव असू द्या, आहे का नाही? इथं देवाला जन्माला तरी त्याला मरावं लागलं, त्याला जावं लागलं हे सोडून. मग आपलं काय? बरं, आपण इतके घट्ट त्याला चिटकलो संसाराला, ह्या काय सांगा महाराज. आता आम्ही इथं सांगायला भरायला लागलो का आम्हाला बी वाटतं की काय काहीच करू नये कीर्तन भजने, हे पैशासाठीच नाही बी. तुमच्या लक्षात आलं का? केवळ कधी कधी इतकं धावपळ राहती, महिन्यात चाळीस कीर्तन, किती पळायचं. बरं, सांगून लोकांना काही फरक आहे का? तुम्हाला काही फरक नाही, उलट आमच्या डोक्यात फरक पडायला लागला. काय फरक आहे? म्हणजे आपण सांगतो की काही नाही, आणि खरंच काही नाही. पा, तुकाराम महाराज म्हणले एखादा मारा लागला आणि त्याच्या पुढं पोतभर पैसे ठेवले तुम्ही, तो किती घेईन त्याच्यातले, किती घेईन तो? बायको बसली उशाला, किती गोड बोलन. पोरगा बसला पाय त्याला, अमेरिकेतून आला, बोलतो का तो? कोणालाच नाही महाराज. अरे मंत्री येऊ द्या, डॉक्टर येऊ द्या, कोणी येऊ द्या, तो कोणाला बोलत नाही आणि कोणाकडे पाहत नाही. त्याचं दुःख त्याला माहिती असतं महाराज. मग कोणी दूध टाकतं, कोणी पाणी टाकतं, माझ्या हातचं घेतलं, कशाचं काय? तुकाराम महाराज म्हणले मज चालता प्रयाण काळी असता न दिसती जवळी. जवळ हे असते पण त्याला दिसत नसते. मृत्तिके मृत्तिका कवळी एकली मेळी संचिताचे. आणि हा अंतकाळ सगळ्याला आहे. विठाला विठाला, आणि कोणी सोडित नाही. राहती निराळी रांडा पोरे सकळ, राहती निराळी रांडा पोरे सकळ,
राहती निराळे रांडा पोरे सकळ, राहती निराळे रांडा पोरे सकळ.
प्राण
जाग्याला ते वेळी राहती निराळी रांडा पोरे सकळ.
राणा पोरे सकळ सकळ. जोपर्यंत मध आहे तोवर माश्या बसेल राहत्या. त्या मध त्यातलं मध गेलं का ते गाव वस पडत पा. बस आपलं तसंच आहे. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंत काळीचे नाही कोणी. जवरी मोठा चाले धंदा, तवरी बहिणी म्हणती दादा. आहे का नाही? मानिती लहान थोर, देह सुखाच्या काजा. कैसा विपरीत झाला गा, तोची देह नव्हे दुजा. जोवरी चळण गा, तवरी म्हणती माझा. आकाशामध्ये घार फिरू लागली, तोंडात मासाचा गोळा, चोचीमध्ये असे कावळेन घारेन तिला डावचायला लागल्या. ती गडबडून गेली, काय झाली भानगड कळाना. त्या गडबडीत तिच्या चोचीतलं ते मासाचा गोळा पडला. गोळा पडल्याबरोबर सगळी गर्दी कमी झाली. आणि मग लक्षात आलं ही गर्दी निवडून आल्यामुळं होती. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आपल्यासाठी गर्दी नाही महाराज ही. लक्षात आलं का? म्हणून पीर मरे पैगंबर मरे, मर गए जिंदा जोगी. जपी तपी संन्यासी मर गए, मर गए हकीम रोगी. नौ भी मर गए, दस भी मर गए, मर गए सहस्र अठ्ठ्याऐंशी. तेहतीस कोटी देवता मर गए, पडे काल के फाशी. सगळ्यांना मर अटळ आहे, अटळ असं काळजावर लिहून ठेवायचं. गोंधीते लोक प्रिया असं गोंधीत हातावर, कोणी छातीवर, तर असं गोंधून ठेवा मरण ते ध्यानात राहिलं पाहिजे. आणि आमचे गुरुजी म्हणायचे मरण ध्यानात राहिलं का माणूस चुकून वागत नाही. हे जे चुकून वागायला लागले लोक ना, याच्या ध्यानात मरणच नाही. एक राजा पूजनीय संदीपान महाराज सांगत असते पहा, अनेक पत्न्या त्याला, राजमहल वैभव संपन्न राजा. आता जुन्या काळामधले जे राजे रजवाडे होते त्याला बायका बी जास्त होत्या महाराज, बऱ्याच पत्न्या. आणि त्याला तारुण्यामध्ये नपुसकत्व आलं, नपुसक झाला तो. काय त्याला त्याचं सुख वाटन त्या सगळ्या राजवैभवाचं. उदास झाला, इतक्या पत्न्या, एवढा परिवार, इतका राजवैभव, आणि आता हे नपुसकत्व कोणाला सांगता येईना. आणि बेचैन होऊन आला, म्हणला आता मरणाशिवाय पर्याय नाही. जंगलात आला, पण त्याच्या नशिबान त्याला एक साधू भेटले. ते म्हणले, का रे राजा आहेस? हो. मरायचं म्हणलं महाराज, मी नपुसकत्व मला प्राप्त झालं, पुरुषार्थ संपला माझा. त्या महाराजानं त्याला एक चिमूटभर भस्म द्याला, जा म्हणले. आणि त्याला चिमूटभर द्याला आणि मुठभर स्वतः खाल्ला. चिमूटभर भस्म द्याला, तो घरी गेला. पुन्हा त्याला पुरुषत्व आलं. आणि तो मनात विचार करायला लागला, त्याला पुरुषत्व आलं, पण तो म्हणायला लागला, एक चिमूटभर भस्म मला त्या संतानं दिलं, तर चिमूटभर भस्माचा परिणाम मला पुरुषत्व आलं, पण त्यानं मुठभर खाल्लं, त्याचं कसं असं? त्याला ते राहवलं नाही. आणि दुसऱ्या रोजी आला, महाराज तुम्ही मला चिमूटभर भस्म दिलं, तुम्ही तर साधू आहे आणि तुम्हाला घर परिवार नाही, काही नाही, आणि तुम्ही एक मुठभर भस्म खाल्लं. त्या महात्म्यानं सांगितलं, जाऊ दे माझं काय असेल ते, पण आजच्या आठ दिवसाला तू मरणार आहे. त्याला वाटलं महाराजाच्या चिमूटभर भस्मानं पुरुषत्व येऊ शकतं, याच्या सांगण्यानं मरण येऊ शकतं. महाराज त्याचं मनच लागाना कशात, घरी गेलं ते आठ दिवसानं मरणार आहे. दिवस मोजू लागला, गुरुवार गुरुवार आठ आणि शुक्रवार उगवला आणि लक्षात आलं मी तर मेलो नाही. तो महाराजाकडे आला, महाराज मला मरण आलं नाही. महाराज म्हणले, आता सांग तू किती वेळा तुझ्या पत्नीजवळ गेला, किती वेळा तू राजवैभव वाढवण्यासाठी फिरला. त्यावेळेस त्यांना सांगितलं, महाराज मरण जवळ आलं हे लक्षात आल्यावर मी हे सगळं विसरून गेलो, माझ्या डोक्यातच राहिलं नाही. त्या महाराजांनी त्याला सांगितले, पाय तुला सांगितलं आठ दिवसावर मरण आहे, मरण आहे, तर तुला कशातच तुझं मन लागाना. आम्ही ते मरण सारखं डोळ्यापुढं ठेवलेलं आहे, त्याच्यामुळं आम्ही टनानं बी भस्म खाल्ला तर आम्हाला काही होत. तुम्हाला समजलं की? तसं हे मरण डोळ्यापुढं ठेवलं महाराज की माणूस सुधरून वागतो. आमचे गुरुजी म्हणायचे, स्मशानभूमी गावच्या बाहेर नको, जिथं मंदिर राहतं त्या चौकात बांधाई, कमीत कमी रोज येता जाता दिसन आणि कळन का आता आपला बी नंबर आहे सरपणात. मला सांगा, लोक दुसऱ्याला अंत्यविधी घालवायला जाते तेव्हा त्याला वाटत की मी याच्यात जळणार आहे म्हणून. अहो आम्ही श्रद्धांजली द्यायला जातो, अलीकडे मी बंद केलं, ते कमी केलं श्रद्धांजली, तिथं बी रेस लागली बरं आता. श्रद्धा कुठं मान घेतील लोक काही सांगताच येत नाही. ऊन राहतं, एक वाजलेला ऊन तळतळ करतं, माणसाला मळमळ होती आणि तिथं येतं चालतं भावपूर्ण श्रद्धांजली. आणि पाच पन्नास लोकांचे नाव बसणारे म्हणते वा एक बरं आता यायच्या बोलण्यानं त्याची सद्गती होईन का हो? यो पिऊन येईल राहतो. लक्षात ठेवा, सन्मानासाठी मौती नाही, अंत्यविधीला गेलं पाहिजे. मरणांत आणि वैराणी, अरे वैरी मेला तर जाव, बिभीषणाला ज्या वेळेला रावण मरण आलं रावणाला <clears throat> युद्धभूमीवर, तर बिभीषण म्हणला मी अंत्यसंस्कार आपला अग्निकाष्ठ देणार नाही. हा दुष्ट होता. रामचंद्रानं सांगितलं बिभीषणाला, बिभीषणा अरे रावण तुझा भाऊ आहे आणि माझा वैरी आहे. माझा वैरी असला तरी मी सांगतो, वैरी जरी मेला तर त्याच्या अंत्ययात्रेला गेलं पाहिजे. लक्षात आलं का? मग तिथं सन्मान नाही महाराज, तिथं आपली संस्कृती आहे. विठाला विठाला
विठाला विठाला.
पुंडलिका.